तर मित्रांनो, खिचडी खायला या.
तर मित्रांनो, आपण चाललेलो डबे द्यायला. तर आज सोमवार, तर त्यामुळे डबे द्यायला जाऊया पटापट. आता मस्त थोडीशी खिचडी आणि चहा खाल्लेला आहे. तर मित्रांनो, आपण चाललेलो डबे द्यायला. तर आज सोमवार, तर त्यामुळे डबे द्यायला जाऊया पटापट. आता मस्त थोडीशी खिचडी आणि चहा खाल्लेला आहे. तर मित्रांनो, आपण आता आलेलो डबे द्यायला. तर हे डबे घेतले, सकाळचे आलेले डबे द्यायला. तर मित्रांनो, आपण आता सकाळचे डबे देऊन आलेलो आहोत. म्हणजे सकाळचे आता 9:30 वाजले. तर आता घरी आलोय आपण. तर आता वरती चाललोय आपण. तर मित्रांनो, आपण आता सकाळचे डबे देऊन आलेलो आहोत. म्हणजे सकाळचे आता 9:30 वाजले. तर आता घरी आलोय आपण. तर आता वरती चाललोय आपण. तर मित्रांनो, आता आपण चाललोय डबे द्यायला मस्तपैकी. तर आता डबे भरून झालेले आहेत. तर आता दुपारचे डबे द्यायला चालू आहे. त्यानंतर आपल्याला क्लासवर पण जायचं आहे. हा भरतो भरतो, एक मिनिट. साको 4 चपात्या भर कॅरी बॅग मध्ये जाऊ दे मला. तर मित्रांनो, आपण आता चाललोय मस्तपैकी. डबे देऊन झालेले आहेत सिंहगडचे. तर आता बघू शकताय वातावरण छान झालेलं आहे. तर हे आपले डबे देऊन झालेले आहेत. चाललोय आपण घरी. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत आपली गाडी सर्व्हिसिंग करायला. तर आपली गाडी जरा थोडासा प्रॉब्लेम करत होती, त्यामुळे आपण आलो गाडी सर्व्हिसिंग करायला. तर आता आपल्या गॅरेजवर आलेलो आहोत, स्वामी समर्थ ऑटोमध्ये खतरनाकमध्ये सर्व्हिसिंग करणार आहोत आपण. पूर्ण गाडी आता क्लीन करायला जाऊया, म्हणजे धुवून वॉशिंग करायला जायचे आहे. ते खोलून घेऊया आणि त्यानंतर वॉशिंग करायला जाऊया. त्यानंतर सर्व्हिसिंग करूया आपण. तर इथं आत्ता सध्या गाड्यांची कामं चालू आहेत.
तर चालू आहे आता काम सध्या. तर इंजिनचं काम चालू आहे. तर मित्रांनो, आता सध्या आपलं plug खोलायचं चाललेलं आहे. Plug खोलूया, म्हणजे कसं गाडी स्टार्ट होत नाही आपली. इथं plug असतोय, थांबा तुम्हाला दाखवतो गाडीचं सर्व. तर हा plug आहे, तर plug खोलायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे कार्बोरेटर साफ करायचं आहे. नंतर पुढचं मागचं चाक पण साफ करायचं आहे. तर मित्रांनो, आपला plug साफ करायचा चाललेला आहे. तर हा plug काढला आहे, तर बघू शकताय किती काळा झालेला आहे plug, थर आलेला आहे. तर बॅटरी पण खोलून बसवलेली आहे, तर चार्जिंग केली बॅटरी आपण. तर मित्रांनो, आता आपण plug साफ करून घेऊया. Plug झालाय, आता plug खोलून ठेवलाय. आता कार्बोरेटर साफ करायचं आहे आपल्याला. तर आपण आता कार्बोरेटर खोलू चाललंय. तर पार कार्बोरेटर निघता निघाय नाही, एवढं जाम झालं. तर कार्बोरेटर खोलायचं चाललंय आपला ना. तर आता आपण कार्बोरेटर तर आपला आजचा गॅरेजचा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला कार्बोरेटर साफ करायचं आहे. कार्बोरेटर तर साफ करून घेऊया, त्यानंतर जोडूया. तर मित्रांनो, हे दोन जेट असतात, ते एकदम महत्त्वाचे, इम्पॉर्टंट. त्यात जर थोडासा पण खराब असेल तरी पेट्रोल निघून येतंय सगळं, बदा बदा गळायला सुरुवात होते. कारण हेच पहिलं साफ करून घेतलं पाहिजे आपल्याला, नाहीतर मायलेज देत नाही गाडी जर हे बरोबर नसेल तर. जर यात कचरा अडकला असेल तर साफ करून घेऊया. तर मित्रांनो, हे plug आहेत, एकदम छोटी साईज आहे, छोटा धमाका बडा, छोटी साईज पण बडा धमाका आहे. तर आपले आता plug साफ झालेले आहेत, तर आपल्याला बाकीचं साफ करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या गाडीचा plug तुटलेला आहे, तो काढायचा चाललेला आहे. तर आपल्या बारकेने काढण्यात यश मिळालं आहे.
INB काय लावलं रे आहे? सगळं नवीन आहे.
तर plug निघालेला आहे, त्यामुळं बरं वाटत आहे, नाहीतर
गोट्याचा सगळा घालतो.
अख्खा इंजिन खोलायला लागला असता आपल्याला, लय विषय झाला असता मोठा. त्याला परत 10-1 हजार रुपये खर्च आला असता आपल्याला. आता आपण खोललेला आहे कारण फिल्टर साफ करायचा आहे आपल्याला. तर फिल्टरमध्ये पण घाण किती उडती ते दाखवतो तुम्हाला, फिरते ते मग विचार. तुझ्या दर्शनाची विठू माऊली, माऊली विठू माऊली, तुझ्या दर्शनाची विठू. तर मित्रांनो, आपलं plug साफ करून झालंय, आता कार्बोरेटर पण साफ करून झालंय. आता plug आपल्याला नवीन टाकायला लागेल, कारण आपला हा plug तुटला, दोन तुकडे झाले डायरेक्ट, विषयच होऊन बसलाय मोठा. पहिल्यांदा plug तुटला असेल आपल्याकडून इतक्या सर्व्हिसिंग केलेलं. तर आपली भावांनो आता गाडी सर्व्हिसिंग झालेली आहे एकदम खतरनाक. तर मित्रांनो, आपलं काम झालेलं आहे, तर आपण आता चाललोय घरी. तो बारक्याला पण व्हिडिओ मध्ये घेतो आम्ही. तो बारक्याला पण व्हिडिओ मध्ये घेतो आम्ही. मित्रांनो, आपली गाडी सर्व्हिसिंग झालेली आहे,
स्वच्छ करून
तर कुणाला सर्व्हिसिंग करायची असेल तर आणू शकता आपल्या गॅरेजवरती.
नका सांग.
ए, 350 रुपये. बाबा, मी तर म्हणलं मला बूट घ्यायला पैसे नाहीत, इथं बूट घ्यायला पैसे नाहीत. मित्रांनो, आजचा वर्कआउट कंप्लीट झालेला आहे, तर आपण आता चाललेलो घरी. पाऊस यायला लागलेला आहे खतरनाक.
कोण ना? हा ना.
<laughs>